साहेब, ॲक्च्युली की महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी हे अनुसूचित जमातीमध्ये आहेत आणि याच्यामध्ये असा गैरसमज आहे शासकीय लेवलमध्ये की फक्त 5 जिल्ह्यामध्येच ही महादेव कोळी राहतात पण इतर जिल्ह्यामध्ये राहत नाही, असा एक गैरसमज आहे. परंतु प्रत्यक्षात इंग्रज काळामध्ये जे काही सेन्सस रेकॉर्ड्स आहेत, मानवशास्त्र संदर्भ ग्रंथ आहेत, डिस्ट्रिक्ट गॅजेटर्स आहेत, तर ह्या सगळ्या गॅजेटर्स हे सांगतात की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जो काही कोळी राहतो तो फक्त महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी पैकीच आहे. कोळी नावाची अशी स्वतंत्र कुठे जात जात नाही. कोळी म्हटल्यानंतर तो एकतर महादेव कोळी आहे, नाहीतर मल्हार कोळी, नाहीतर टोकरे कोळी आहे. तर आता खरं म्हणजे त्याच्यामध्ये काही लोकसंख्या जर दाखवायचं झालं तर साहेब 1891ला आपल्या जळगावमध्ये 31,000 मल्हार कोळी होते. 31,000 मल्हार कोळी होते, परंतु आजच्या घटकेला एकही मल्हार कोळीला तिथं अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र दिलेलं नाही. त्याच्यानंतर अजून एक एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 1912ला 10,780 महादेव कोळी होते, पण सोलापूर जिल्ह्यामध्ये एकही महादेव कोळ्याला व्हॅलिडिटी किंवा कास्ट सर्टिफिकेट मिळालेलं नाही. आणि याच्यामध्ये साहेब की जे काही TSP मध्ये जी काही महादेव कोळी आहे, TSP मधली महादेव कोळी आणि OTSP मधली महादेव कोळी, आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील महादेव कोळी ह्यांच्यामध्ये रक्तनातं आहे. तर ह्यांचे वंशज हे महादेव आहेत, ह्यांचे पूर्वज हे वाल्मिकी आहेत आणि ह्यांचे सगळे देवदेवता जे आहेत, खंडोबा, भैरोबा हेच सगळे देवदेवता आहेत. आणि पूर्वी या आदिवासी क्षेत्रातले महादेव कोळी आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील महादेव कोळी यांच्यामध्ये लग्न होत होते, परंतु त्या लोकांना तुम्ही फक्त डोंगरामध्ये राहता ह्या कारणासाठी त्यांना दिलं जातं, परंतु त्याच्याच वंशज असलेले जे डोंगरामध्ये राहत नाही, सपाट भूभागामध्ये राहतात, तर अशा लोकांना महादेव कोळीचे सर्टिफिकेट दिले जात नाही. तर हे अतिशय अन्यायकारक अशा पद्धतीचं हा सगळं चालू आहे. तर खरं म्हणजे मला बरेचसे पुरावे प्रत्यक्ष दाखवायचे होते इंग्रज काळामधले, पण मी एवढंच सांगेन की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महादेव, मल्हार, टोकरे कोळीच राहतात, त्यांच्यावरती जाणीवपूर्वक अन्याय करण्यात आलेला आहे. कोणत्याही प्रकारचे संशोधन झालेलं नाही, कोणत्याही प्रकारचे इंग्रज काळातले डाटा ह्या DRTने बघितलेले नाही. फक्त तुमची नोंदी कोळी आहे आणि म्हणून तुम्ही महादेव कोळी नाही अशा पद्धतीने हे इनव्हॅलिड केले जातात. साहेब, इंग्रज काळामध्ये असे कायदे होते की सेन्सस डिपार्टमेंट ज्या पद्धतीने आदेश पारित करेल त्याच पद्धतीने जन्ममृत्यू रजिस्टरमध्ये, त्याच्यानंतर सेन्सस डाटामध्ये सगळीकडे नोंदी करायचे. पण 1901, 1911, 1921, 1931, 1941चे आदेश आपल्याकडे उपलब्ध आहेत इंग्रज काळातले. तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी असं सांगितलेलं आहे की ह्या कोळ्यांचे फक्त कोळी म्हणून नोंद करा, त्यांचे उपगट लिहू नका.
म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोळी नोंदी झालेल्या आहे. आज आदिवासी क्षेत्रामधले प्रत्येक महादेव कोळ्यांची कोळी नोंदी आहे. आज आपल्याकडे जे आमदार आहेत महादेव कोळ्यांच्या पैकी त्यांच्याही कोळी नोंदी आहेत. मधुकर पिचड साहेबांची कोळी नोंदी आहेत, प्रत्येकांची नोंदी आहेत. कारण का तर ते कायद्यामध्ये तशी तरतूद होती म्हणून ते कोळी नोंदी झालेले आहे. परंतु आज कमिटी म्हणतात की तुमची कोळी नोंदी आहे आणि तुम्हाला कोळी महादेव देता येणार नाही. परंतु इंग्रज काळामध्ये जर कोळीच नोंदी करा असं जर आदेश असतील तर आमच्या आजोबा पणजोबा यांची कोळीच नोंदी असणार आहे. त्यामुळे आज आम्ही कोळी महादेव आणायचं कुठून हा प्रश्न तिथं निर्माण झालेला आहे. आणि यांचा अजून एक प्रश्न असा आहे की तुम्ही डोंगरात राहत नाही. साहेब, कोळी ह्याचा अर्थच असा आहे, को म्हणजे डोंगर, ली म्हणजे जमात, कोळी याचा अर्थ डोंगरात राहणारी जमात. मग माझ्या आजोबांच्या पणजोबांच्या एलसीवरती कोळी शब्द हे आहे, याचाच अर्थ असा की माझा आजोबा पणजोबा खापर पणजोबा कुणीतरी डोंगरात राहत होते म्हणून तरी आम्ही कोळी आहे, म्हणून तरी आम्ही डोंगरी जमात आहे. आणि आदिवासी याचा अर्थ साहेब असं की आदिवासी आधीपासून या देशामध्ये वास करणार आहे, याचा अर्थ डोंगरातच दऱ्याखोऱ्यामध्ये राहिलं पाहिजे असं नाही. कोळी आम्ही राहतच होतो पूर्वी, परंतु आदिवासीचा अर्थच एवढा आहे की आधीपासून ह्या देशाचे मूळ रहिवासी आणि कोळी हे आधीपासून हे राहणारी जमात आहे. तर साहेब अशा पद्धतीने आहे. आणि दुसरं म्हणजे एक टोटल ट्रायबल पॉप्युलेशन 9.35% आहे साहेब महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यामध्ये जे स्वतःला ओरिजिनल समजतात आणि जे दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो आम्ही म्हणतात, तर त्यांची साहेब लोकसंख्या फक्त 3.9% आहे. आणि ज्या ट्रायबल एरियाच्या पलीकडे जे काय आदिवासी राहतात त्यांची 5.4% लोकसंख्या आहे. तर टोटल इथं दाखवत असताना 9.35% अनुदान घेतला जातो. 9.35% प्रमाणे आमदार आणि खासदार घेतले जातात. तर टोटल 25 आमदार ह्या ट्रायबलसाठी दिलेले आहे, 4 खासदार हे ट्रायबलसाठी दिलेले आहे. जर ह्या बाकीच्या लोकांना जर तुम्ही फॅसिलिटी देत नसाल, त्यांना जर तुम्ही ट्रायबल समजत नसाल, तर साहेब ह्या 25 आमदारापैकी 14 आमदार हे एक्सेस ठरतात, त्याच्यानंतर 4 खासदारपैकी 2 खासदार हे एक्सेस ठरतात. आणि त्याच्यानंतर साहेब हे 5.4% अनुदान जे तुम्ही घेता अनेक वर्षापासून, तर हा अनुदान गेला कुठं? या लोकांना तर फॅसिलिटी दिली जात नाही, परंतु तो अनुदान वापरला जातो, पण अनुदान गेला कुठं हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 1976 पासून TRT आणि TRT RTI आदिवासी क्षेत्र आणि आदिवासी क्षेत्र बाहेरील पॉप्युलेशन तुम्ही कन्सिडर करता, बरोबर. परंतु इथं 1976 पासून जो काही फंड आपण युटिलाइज केला, आज तो फंड कुठं आहे? ह्या लोकांना तर फंड तुम्ही दिलेला नाही, या लोकांना कोणती फॅसिलिटी दिलेली नाही, परंतु 76 पासून तो फंड कुठं आहे? मग या लोकांना फॅसिलिटी जर तुम्ही देत नसाल तर 5.4% अनुदान तुम्हाला थांबवलं पाहिजे. आणि 14 आमदार आणि 2 खासदार हे एक्सेस ठरतात. बरं, हा भाग झाला वेगळा, परंतु इंग्रज काळामध्ये तर प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं आहे महादेव कोळी मल्हार कोळीच राहतात.
खरं म्हणजे माझी तुम्हाला एक सूचना आहे.
हा,
तुम्ही आता शेड्यूल ट्राईबमध्ये मागणी करताय, बरोबर?
हो सर. हो.
आणि त्यांचं अनुदान, त्यांचे फायदे तुम्ही सांगताय बंद करा,
आहे आहे.
हां,
कमी करा. आपल्याला काय आहे, विषयावर बोला आपण.
Yes sir.
आपल्याला काय, आपल्याकडे काय काय पुरावे आहेत, कसा आपल्याला तुम्ही तुमच्या समाजाला न्याय मिळेल याच्यावर आपण बोला ना.
हां, हो ना सर, हो ना.
समजलं की नाही?
हां, तेच ना, म्हणून एकच मागणी आहे की आम्ही आमचे जरी कोळी नोंदी असले साहेब तरी हे आम्ही महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळीच आहोत, ह्याचे सक्षम पुरावे आमच्याकडे आहेत, इंग्रज काळातले आहेत.
तुम्ही टू the point बोला.
त्याच्यामुळे कोळी नोंदीवरती प्रत्येकाने.